धारावीतील शिक्षित तसेच अशिक्षित युवक व युवतींना नोकरींच्या समस्यावरती मात करण्यासाठी शिवसिंधू फाउंडेशनच्या वतीने तसेच SAPIO व DRPL यांच्या विशेष सहकार्यातून धारावीतील सुशिक्षित आणि असुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला रोजगार देण्यासाठी भारतातील नामवंत जवळपास 100 कंपन्यांच्या माध्यमातून रोजगाराची संधी आज उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ह्या संधीचा लाभ घेण्यासाठी हजारो तरुणांनी उपस्थिती दाखवलेली आहे.
115 तक है, वो प्लीज अंदर जाए. 115, 1 to 115, 115 तक जिनका नंबर है वो प्लीज अंदर जाए.
आज धारावीमध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी नामांकित कंपन्यांचे जे काही संपूर्ण विभाग आहेत ते इकडे आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने प्रतिसाद इथे मिळत आहेत. तर आपण खंदारे साहेबांकडून जाणून घेऊया की ही संकल्पना काय आहे आणि ह्यातून तुम्ही काय म्हणजे संदेश देणार आहात तरुणांना.
जिनका नंबर 1 to 90 है, 1 to 90 है, ABC में 1 to 90 है जिनका नंबर, वो प्लीज आप अंदर जाइए. ABC में 1 to 90 जिनका नंबर है वो प्लीज अंदर जाइए.
इंटरव्ह्यू घेत आहे. मला अतिशय अभिमान वाटतोय की आमचे
ABC में 1 to 90 है, वो प्लीज अंदर जाइए.
आमचे प्रमुख जे मीडियामध्ये
यहाँ पे हमारा ब्यूटी का ट्रेनिंग जिन्होंने अटेंड किया है वो ब्यूटी के वहाँ पे कैंडिडेट आया है. मैं रिक्वेस्ट करूँगा, आपने क्या सीखा वो थोड़ा इनको बताइए.
देण्यासाठी आले, आले, त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद की सर, आपल्याला माहितीच असेल की ह्या संकुलामध्ये गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक कार्याची जबाबदारी आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही सातत्याने सामाजिक बांधिलकीतून जपत आहोत.
Please come on
तो कोणताही विषय असेल, कोरोना काळात आपण बघितलेलंच आहे की संपूर्ण धारावीची जबाबदारी या संकुलाने घेतली होती. लाखो लोकांची जी पोटा पाण्याची समस्या होती, भुकेची समस्या होती, कोरोना तर होताच, परंतु धारावीकरांची समस्या वेगळा कोरोनामध्ये त्यांची प्रमुख समस्या होती भूक. आणि त्या भुकेवरती जर कोणी काम केलं असेल, मोठ्या प्रमाणात काम केलं असेल, तर ह्या संकुलाने काम केलं. आपल्याला ते ज्ञात आहे, त्याची आपल्याला जाणीव आहे. लाखो लोक, पीडित लोक यातून आपल्या ह्या समस्यावरती त्यांनी निवारण करून दिलं.
आम्ही प्रत्येक वेळेला ह्या समस्यांची जाण ठेवतोय. धारावीतील प्रमुख समस्या शिक्षणाशी निगडीत असलेली, त्यावरती आपल्याला माहितीच आहे की आम्ही धारावीतील जो पीडित, गरीब, वंचित घटक आहे, जो पैशाअभावी शिक्षणापासून वंचित आहे, अशा मुलांना शिक्षणापासून वंचित राहताच कामा नये. शून्य निरक्षर म्हणजे धारावीत एकही मुलगा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये असं अभियान आम्ही ह्या शाळेच्या माध्यमातून करतो. एकही मुलगा तुम्हाला धारावीत नक्कीच अशिक्षित येणाऱ्या दिवसात दिसणार नाही, अशी मी ग्वाही आपल्याला देतो. आज आपण बघताय की आमच्या शाळेच्या माध्यमातून, आमच्या संस्थेच्या माध्यमातून, आमच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून अनेक उपक्रम, इथे योगा सेंटर असेल, मेडिटेशनचं सेंटर असेल, कॉम्प्युटरचे मोफत क्लासेस असतील, युवा प्रशिक्षण असतील, मोटिवेशन सेंटर्स असतील, महिलांचे रोजगाराच्या स्कीम्स असतील, महिलांना सक्षम करण्याच्या योजना असतील, अशा विविध योजनांवरती आम्ही सातत्याने इथे कुठलाही गाजावाजा न करता चुपचाप आमचं काम आम्ही करत असतो.
Navi sir, please report to stage.
असाच एक उपक्रम आज धारावीतली जी प्रमुख समस्या आपल्या विविध चॅनलच्या माध्यमातून मी बघत होतो, धारावीचा युवा युवती जी नशेच्या अधीन, नशेच्या विळख्यात अडकताना आपण अनेक चॅनलच्या माध्यमातून दाखवतो आणि ह्या समस्यांवरती काम, ह्या समस्यांवरती अनेक विचार केला असता माझ्या निदर्शनास आलं की हे का होत आहे.
Hello DRPPL training team, जरा ऊपर आइए ना. Adi sir, please come on stage.
याचं प्रमुख कारण होतं त्यांच्या हाताला नसलेलं काम. तो बेरोजगार तरुण ज्या वेळेला शिक्षित होता, उच्च शिक्षित होता, पण तो आज बेरोजगार होता आणि बेरोजगार असल्यामुळे त्याच्याकडे वेळ होता आणि तो वेळ घालवण्यासाठी त्याला नशेच्या अधीन जावं लागलं. आणि अशा ह्या आमच्या युवा पिढीला ह्या नशेच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या हाताला काम देणं हे आमची सामाजिक जबाबदारी आहे.
Mihir, please report to stage. Mihir.
कारण त्यांना ह्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी एकच उपाययोजना होती, ती उपाययोजना म्हणजे त्या बेरोजगार युवकाला काम देणं, त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला काम देणं.
Ashwin sir, please come on stage. Please, please, please. I call Ashwin sir, Ashwin sir, please come on stage.
आणि असाच प्रोजेक्ट आमच्या मनात होता आणि त्या प्रोजेक्टवरती आम्ही अनेक कंपन्यांबरोबर मागील वर्षी देखील आम्ही होप फाउंडेशनच्या वतीने इथे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं.
I like to thanks के जो यहाँ पे स्किल टीम है, हसन सर प्लीज स्टेज पे आइए.
smile फाउंडेशनच्या वतीने गेल्या त्याच्या अगोदरच्या वर्षी आम्ही रोजगार मेळावा, त्या माध्यमातून आम्ही त्यावेळेला शेकडो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिले होते.
अभी जो स्टेज पे प्रेजेंट है वो पूरी स्किल टीम है जिनका ब्यूटी हमारा ट्रेनिंग हुआ था, उसके लिए इन सब ने एफर्ट्स लिए थे.
आणि आता ह्या वेळेला DRPPL SAPIO नावाची जी कंपनी आहे आणि DRPPL यांच्या माध्यमातून चर्चा झाली आणि चर्चेअंती आम्ही धारावीकरांच्या समस्यांवरती चर्चा करून ह्या रोजगार मेळाव्याचं आयोजन, भव्य आयोजन आपल्या समोर आज दिसतंय, ज्याच्या माध्यमातून कमीत कमी 2000 युवांना कमीत कमी जॉब मिळालेच पाहिजे असा आमचा संकल्प आहे.
ओके, तो I really appreciate everyone who taken the efforts. I request कि सबका एक ग्रुप फोटो यहाँ पे हम लोग पोस्ट करें. Raju, please quickly stage.
आणि नक्कीच आजच्या ह्या भयंकर पावसात देखील इथे एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या आव्हानाला साथ देऊन इथे मोठ्या संख्येने युवक युवती सकाळपासून इथे उपलब्ध आहे. ही समस्या फार मोठी समस्या आहे आणि ही समस्येवरती अगर जर आपण समाधान मिळवू शकलो तर धारावीचा नक्कीच विकास राहिल्यापासून राहणार.
One more photo, please wait, please wait, one more photo from team of DRPPL.
धारावीच्या लोकांचं जीवनमान सुधारल्याशिवाय राहणार. त्यांच्या जीवनमान सुधारणं, त्यांचा जीवनस्तर उंचावणं ही आमची सामाजिक जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीचं पालन करणं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीचं पालन मी या ठिकाणी करतो.
I please be on the stage only. I request Rahul Lande, Lande, please come on the stage.
अनेक विषय DRPPLला सुरुवातीच्या काळात ज्या वेळेला गेल्या 10-12 दिवसापूर्वी ह्या संस्थेचे बॅनर्स लागले, त्यावेळेला बऱ्याच लोकांनी मी त्यांना असामाजिक म्हणणार नाही, पण नक्कीच अविचारवंत नक्कीच म्हणेल.
He gets selected as a field collection officer in a secretariat management. I request Sajan sir to be on the stage, Ashwin sir to be on the stage for hand over this letter, please. I'm calling placement team to the stage, please. DRPPL placement team.
का तर एखाद्या चांगल्या उपक्रमाला देखील जर तुम्ही बंधन आणत असाल तर आपण सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेण्यायोग्य नाही आहे.
DRPPL placement team, quickly on the stage, please.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा लोकांना नक्कीच संदेश देईल की जी जी कामं चांगली होत असतील, समाजहिताची होत असतील, युवकांच्या भविष्यासाठी होत असतील, धारावीच्या भविष्यासाठी होत असतील, त्याला
I request placement team to be on the stage.
धारावीच्या युवा युवतींना वेड्यात काढून
DRPPL placement team.
त्यांना गुमराह करून स्वतःच्या राजकीय हव्यासापोटी त्यांची दिशाभूल आपण करू नका. आणि जर तसं केलं तर धारावीचा येणारा हा जो युवा आहे तो भविष्यात तुम्हाला कदापि माफ करणार नाही.
Abhishek.
तो आज आपल्या कुठल्याही दिशाभूल करण्याच्या विधानाला भुलत नाही. तर हे ज्वलंत उदाहरण आज ह्या ठिकाणी आहे आणि नक्कीच ही आपल्या भविष्यासाठी एक चपराक आहे.
Abhishek. Thank you everyone. Thank you everyone on the stage.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
Thank you.
धन्यवाद. आपणही इथे आलात, आपली संपूर्ण टीम.